DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
वणी शहराच्या प्रगतीनगर भागातील रहिवाशांना गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यावरील गटाराच्या अर्धवट कामामुळे त्रास सहन करावा लागत होता. अपूर्ण गटारातून सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने मोठे खड्डे आणि डबकी साचली होती, ज्यामुळे रहिवाशांना ये जा करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत होता. पावसाळ्यात तर या समस्येनं रौद्ररूप धारण केलं होतं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी मनसेचे शहराध्यक्ष अंकुश बोडे यांच्याशी संपर्क साधला. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत बोढे यांनी तातडीने नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली. मुख्याधिकाऱ्यांनीही या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ JCB आणि आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिले. या पुढाकारामुळे प्रगतीनगरमध्ये अंतर्गत गटाराचं काम पूर्ण करण्यात आलं. इतकंच नाही तर रस्त्यावरील सर्व खड्डे बुजवून रस्ता पुन्हा सुस्थितीत आणला गेला. या व्यतिरिक्त परिसरातील बागेच्या सुधारणेवरही चर्चा झाली, ज्याला मुख्याधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे प्रगतीनगरच्या नागरिकांनी मनसेचे आभार मानलेत. स्थानिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी योग्य व्यक्तीशी संपर्क साधल्यास वेळेवर मदत मिळू शकते, हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले. Bureau report, DN news Marathi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.